शिवसेनेशिवाय राजकारण करू शकत नाही, कुणीही काय केलं. त्या राज्याला राजकारण करत असताना Shiv Sena पक्ष हा बरोबर घेऊनच राजकारण करावं लागेल, एवढी ताकद आज शिवसेनेची आहे. आणि सरनाईक साहेब, माझ्या बाबतीत एक सांगतो तुम्हाला, मी निवडून याय पाहिजे होतो. मी जर निवडून येत होतो तर शंभर टक्के शिंदे साहेब मुख्यमंत्री होत होते. आता तुम्ही म्हणाल हे कसं, पंच्याण्णवला निवडून आलो, मनोहर जोशी साहेब मुख्यमंत्री झाले. आणि आता जर परत मी निवडून आलो कधी एकोणीसला, तुम्हीच मला एक महिना सांभाळले, परत मुख्यमंत्री झाले Uddhav Thackeray साहेब. आणि अडीच वर्षानं परत आम्ही एक राजकारणाचा उठाव केला महाराष्ट्राच्या हितासाठी, पुन्हा शिंदे साहेब मुख्यमंत्री झाले. माझी रास शिवसेनेची, मी कसा त्या Congress कडे गेलो मला माहीत नाही, पण खरी माझी रास होती शिवसेनेची. आणि ज्यावेळी निवडून होते शिवसेनेचा भगवा झेंडा तिथं फडकतो.